दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी धर्मराज काडादी यांना निवडून द्या, राजशेखर शिवदारे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगी इथं सोमवारी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्या प्रचार सभेला लोकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी इंगळगीचे सुपुत्र श्री राजशेखर शिवदारे यांनी भाजपवर घणाघात केला. गेल्या दहा वर्षापासून दक्षिण सोलापूर तालुक्याचा विकास खुंटलेला आहे. यापुढे जर तालुक्यामध्ये विकास कामं करून द्यायची असेल तर धर्मराज काडादी यांना निवडून द्यावे, असे आवाहन राजशेखर शिवदारे यांनी केले. यावेळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मातब्बर नेते उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन पाटील, अप्पू जमादार, बाबासाहेब शेळके, काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील इंगळगी, सोसायटीचे चेअरमन शीलसिद्ध कोटे, माजी सरपंच अकबर शेख, सादिक शेख, नानासाहेब धुळवे, संभाजी माने, चंद्रकांत गुरव, जिलानी बागवान, बाबूलाल बागवान, आनंद उपासे, सोमनाथ फटाटे यांच्यासह गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.